नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनेलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे स्वतःच आरक्ष आरक्षणापासून वंचित राहणार. मनोज जरांगेच्या घरात कुणबी नोंदी नाहीत. तर या संदर्भातील मोठी व सविस्तर बातमी हे पाहण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या उप उपोषणानंतर सरकार ॲक्शन मोडवर आलं असून राज्यभरात कुणबी नो नोंदी शोधण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. अशातच एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मनोज जरांग जरांगे यांच्या कुटुंबात एकही कुणबी नोंद आढळली नाही, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. इतकंच नाही तर जेथून मराठा आरक्षणाची लढाई सुरू झाली त्या अंतरवाली सराटी गावात देखील एकही एकही कुणबी नोंद कुणबीची नोंद न्यायमूर्ती शिंदे समितीला आढळली नसल्याची माहिती आहे. शिंदे समितीने आतापर्यंत ज्या कुणबी नोंदी शोधल्या त्यातून ही माहिती समोर आल्याचं सु सूत्रांनी सांगितलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे, त्यांचे कुटुंबीय आणि अंतरवाली सराटी गावकरी देखील आरक्षणापासून वंचित राहण्याचं चिन्ह आहे. मराठा समाजाला सर सर सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील गेल्या चार महिन्यांपासून आंदोलन करीत आहेत. मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही, अशी भूमिका देखील जरांगे यांनी घेतली आहे. मात्र जेथून मराठा आंदोलनाची सुरुवात झाली त्या अंतरवाली सराटी गावामध्ये एकही कुणबी नोंद सापडली नाही. त्यामुळे आरक्षण मिळणं मिळेल की नाही यावर चर्चा सुरू आहे. जालना जिल्ह्यातील अंबड तालु तालुक्यात गेल्या चार महिन्यांपासून आंदोलन सुरू आहे, जिथे केवळ कुणबीचे एकशे सत्तावीस नोंदी सापडल्या आहेत. त्या आधारे चारशे तीन जणांना आतापर्यंत कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. विशेष म्हणजे जरांगे पाटील यांनी अनेकदा भाषणात सांगितले की माझीच नोंद सापड सापडली नाही, पण नोंदी नसल्यानं काय कर करणार असा प्रश्न आहे. तर याविषयी आपल्याला काय वाटते? आता मनोज जरांगेंच्या घरात कुणबी नोंद सापडल्या नसल्यास मनोज जरांगे स्वतः आरक्षणापासून वंचित राहणार, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या व सामाजिक घटनांच्या ताज्या व अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.